तुम्ही कापूस लावल्यानंतर एक ते दीड महिना गवत होऊ नये यासाठी आपला व्हिडिओ आहे. त्याचा बनवण्याचा मागचा उद्देश असा आहे की जे आता एक ते दीड म्हणजे पंधरा वीस दिवसांना आपल्या कपाशीमध्ये उगून आल्याच्या नंतर होत असतं आणि ते जर लवकर काढलं जरा नाही ना तर लेबर आपल्याला भेटत नाही टायमावर आणि ते गवत खूप होत असताना आपले पैसे भरपूर जातात. आणि असं काही शेतकऱ्यांना समस्या होत्या किंवा मला बी अशा समस्या होत्या, परंतु मी त्याचं सोल्युशन थोडं बाजारात माहिती घेतली आणि ते सोल्युशन घेऊन आणि मी त्या औषधाविषयी माझा तर अनुभव आहे, परंतु मी तुम तुम्हाला हा अनुभव शेअर करत आहे. त्याचं कारण असं. नमस्कार शेतकरी मित्रांनो, फायद्याची गोष्ट या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून आपले व्हिडिओ आले नव्हते. त्याचं असं कारण झालं होतं की यंदा जो पाऊस होता आम्हाला पाच जूनला पडल्यामुळे आमचे जे कामं आवरले नसल्यामुळे थोडी का लागवडीचे दिवस असल्यामुळे त्याच्यातच व्यस्त होतो. परंतु आता तसं काही होणार नाही, रेग्युलरप्रमाणे आपले व्हिडिओ येत राहील. तर आज आपण कापसा संबंधित हा व्हिडिओ मेन आहे, त्याच्या संबंधित असल्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. कापूस तुमच्याकडे आहे, कापसामध्ये गवत हो होऊ नये यासाठी औषध आहे आणि त्याच्याविषयी संपूर्ण मी माहिती देणार आहोत. त्याच्यामुळं व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला जरूर विसरू नका, त्या जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला दिसेल. शेतकरी मित्रांनो, आज असं म्हणजे कसं झालं, आमच्याकडे पाच जूनला पाऊस झाला, परंतु जे काही शेतकऱ्याकडं कपाशी लागवडी बाकी आहे त्यांच्यासाठी हा संपूर्ण व्हिडिओ आहे की तुम्ही कापूस लावला आणि त्याच्यानंतर तुम्हाला एक ते दीड महिना त्याच्यावर गवत जरा नाही उगायचं असेल तर त्यासाठी एक औषध आहे. तर ते औषध म्हणजे सेवाल कंपनीचं पंडोरा, त्याचं नाव आहे पंडोरा. परंतु सेवाल कंपनीचं पंडोरा असं काही नाही, दुसऱ्या कंपनीचं घेतलं तरी चालतं. आपण कोणत्या कंपनीचा प्रचार प्रचार प्रसार करत नसतो. तर तुम्ही यू पी एलचं घ्या, सीजन सिजंटाचं घ्या किंवा सेवालचं घ्या. आता मी सेवालचं वापरलं म्हणून मी सेवालचं सांगतो आणि मी हे औषध दोन तीन वर्षापासून वापरत आहे. याचा फायदा असा आहे की तुम्ही कापूस लावून द्यायचा कोरड्यामध्ये आणि डायरेक्ट फवारणी जरा मारली तरी तुमचा एक ते दीड महिना गवत येणार हे नाही, याची गॅरंटी आपण घेतो. असं या औषध आहे. तरी याच्यामध्ये पेंदामेथाईल म्हणून पेंदामेथाईल हा घटक आहे अडतीस पॉईंट सात टक्के सी एस आणि याचं जे बॉ जे डबडं आहे सातशे एम एल आहे आणि हे सत्तर ते पंच्याहत्तर एम एल तुम्ही मारू शकता आणि याचा रिझल्ट खूप चांगला प्रकार आहे. तुम्ही कोरड्यामध्ये जरी मारलं तरी चालतं. काही शेतकऱ्याला समस्या असतात का वल्ल्यात मारा, म्हणजे पाऊस पडला तर मार मारायला चालतं का, असं काही नाही. तुम्ही कापूस लावून द्या आणि कोरड्यामध्ये डायरेक्ट त्याच्यावर सरीवरच मारलं तरी चालतं. काही शेतकरी असं डायरेक्ट फट टू फट मारतात, पण तुमचा वखर जर चालत असल्यामुळे, तुमचा अवजार चालत असल्यामुळे तुम्हाला मारायची मध्ये काही गरज नाही. तुम्ही डायरेक्ट डायरेक्ट सरीवरच जसं आपण कपाशी लावतो त्याच्यावरच फवारा धरला तरी चालतो आणि त्याच्यावर मारू शकता. याचा रिझल्ट खूप चांगला आहे आणि लेबर भेटत नाही. नंतर जर गवत झालं तर याच्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला बनवत आहे. त्याच्यामुळं व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.